नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोणत्याही दोन अंकी संख्येचा गुणाकार काही सेकंदामध्ये करू शकतो. 100च्या जवळच्या कोणत्याही दोन अंकी संख्येचा गुणाकार कशा पद्धतीने करतात हे आज आपण पाहणार आहोत. बघूया. पहिला फर्स्ट एक्झाम्पल आहे आपलं 92 गुणिले 95. आता बघा, ह्या 100च्या जवळच्या संख्या आहेत. मग काय करायचं सुरुवातीला, 100च्या जवळ म्हणजे काय, 100 मधून 92 गेले, किती राहिले 8. 100 मधून 95 गेले, खाली किती राहिले 5. बघा, 100च्या जवळच्या संख्या आहेत म्हणजे 100 मधून 8 गेले, खाली राहिले 92. 100 मधून 5 गेले, खाली राहिले 95. काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, हे आपण हे मायनस केलेले या दोन्ही संख्येचा गुणाकार करा. बघा, 8 पंचे 40. मग आता गुणाकार केल्यानंतर ह्या 95 मधून आपण हे मायनस केलेत म्हणून तुम्ही 95 मधून 8 करा वजा, किंवा 92 मधून 95 करा. 92 मधून 95 गेले, खाली किती राहिले 87. किंवा 95 मधून 8 गेले, खाली राहिले 87. कोणत्याही पद्धतीने करा, आलं तुमचं काही सेकंदामध्ये उत्तर. आता विद्यार्थी मित्रांनो, दुसरं एक एक्झाम्पल बघूया. बघा, सेकंड एक्झाम्पल. हा, आता या ठिकाणी 88 गुणिले 90 हे पण सुद्धा एक्झाम्पल बघूया. हा, आता 100 मधून 88 गेले, खाली किती राहिले 12. मायनस करा, 100 मधून 90 गेले, खाली किती राहिले 10 राहिले. तर अगदी विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या गणितामध्ये प्रथम जी क्रिया केली तीच आता करायची आपल्याला. ह्या दोघांचा गुणाकार करा. हा, 12 120. आता हा 120 आला विद्यार्थी मित्रांनो, परंतु आपण दोन अंकी संख्येचा गुणाकार करत आहोत म्हणून शेवटी दोनच अंक लिहायची. हा जो आहे तो हच्चा घ्यायचा विद्यार्थी मित्रांनो, काय घ्यायचा, हच्चा घ्यायचा. मग आता बघा, हा, 88 मधून 10 गेले, खाली किती राहिले? 88 मधून 10 गेले, खाली किती राहिले? 78. 78 आणि हातचा आलेला एक आपला 79. विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा करू शकता. बघा, 90 मधून 12 गेले, खाली किती राहिले? 78. 78 आणि 1 81. हे झालं तुमचं उत्तर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणताही एक्झाम्पल घ्या. आपण थर्ड एक्झाम्पल बघूया. हा, थर्ड एक्झाम्पल 94 गुणिले 94 गुणिले हा काय करूया, 93 घेऊया. काही सेकंदामध्ये 100 मधून 94 गेले, किती राहिले? 6. 100 मधून 93 गेले, खाली किती राहिले? 7. ह्या दोन्ही संख्येचा गुणाकार करा, 6 7 42. मग गुणाकार केल्यानंतर तुम्ही हा क्रॉस मल्टिप्लाय 94 मधून 7 घालवा किंवा 93 मधून 6 घालवा. हा, आता 93 मधून 6 गेले, खाली काय राहिले? 87. झालं उत्तर. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा हातचा वापरला नाहीये किंवा तुम्हाला दोन अंकांच्या गुणाकाराच्या 2 स्टेप आणि बेरजेची 1 स्टेप म्हणजे एकूण 3 स्टेप करण्यासाठी तुम्हाला वेळ खूप जातो. म्हणजेच या ठिकाणी कोणत्याही दोन अंकी संख्येचा गुणाकार आपण काही सेकंदामध्ये सोडू शकतो. जर अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर हा तुम्हाला कोणत्याही दोन अंकी संख्येचा गुणाकार जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.